नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर इथे चालू आहे हॉलची क्लिनिंग करणं, कारण की काय झालं, खूप दिवस झाले मी ना हॉलची क्लिनिंग केलीच नाही. आणि निहू काय करते माहिती आहे का, काही पण खाते ना तर ती आहे ना खाली सांडते. तर त्याच्यामुळे आहे ना घरामध्ये लाल मुंग्या मला दिसल्या होत्या सकाळी. तर म्हटलं कसं आहे, निहूला त्या डसू शकतात, म्हणून मग मी आहे ना ही जी गादी आहे ना ही उचलली होती. म्हणजे कसं आहे, गादी आहे ना खूप हेवी आहे, तर मी एकटी नाही, यांनी पण माझी हेल्प केली. तर म्हणून मग आता त्या गादीवरची जी काय म्हणतो त्याला बेडशीट होती ना ती चेंज केली आणि नवीन बेडशीट त्याच्यावर टाकून दिली. कारण की कसं आहे, निहू काही ना काही खात राहते आणि ते आहे ना ते बेडशीटला पण हात पुसते. तर म्हणून मग मी आहे ना आज बेडशीट पण चेंज केली, तिथलं सर्व पुसून घेतलं, म्हणजे अगोदर झाडून घेतलं, पुसून घेतलं. त्यानंतर मग मी ही बेडशीट त्याच्यावर टाकून दिली. आणि आता तुम्ही बघू शकता की निहू अगोदरच आहे ना त्या गादीवर जाऊन बसलेली आहे आणि तिने तिच्या मस्त्या करणं सुरू केलेले आहेत. तर अशीच ती आहे ना बस सकाळ झाली की या गादीवर येते आणि खूप मस्त्या करते. तर तिच्यासाठी आम्ही आहे ना ही गादी हॉलमध्ये टाकलेली आहे, कारण की अगोदर आहे ना ती मस्त्या करत होती, पण ती आहे ना खूप वेळा पडत होती, तर तिला दोन तीन वेळा आहे ना तिच्या डोक्याला लागलं. म्हणून मग आता आईने सांगितलं की बा जी एक्स्ट्राची गादी आहे ते हॉलमध्ये टाकून दे, म्हणजे कसं आहे निहू त्याच्यावर मग खेळू शकेल. तर म्हणून मग आता ही गादी आहे ना आम्ही हॉलमध्ये टाकून दिली. बस आता इथलं सर्व क्लीन करून झालेलं आहे. तर आता बाकीचं पण मी क्लीन करून घेते, म्हणजे अर्धा हॉल क्लीन करायचा राहिला होता आणि आईची आणि महालक्ष्मीची रूम पण क्लीन करून घेते. अरे बापरे, निहूचे पप्पा निहूला झोपून देत आहेत.
हो बेटा, झोपून गेला.
हां, झोपत नाही काय ती?
ते हो हो हो
तुम्ही तिला किती झोपून देणार तरी झोपणार नाही.
चालेल.
हां, नाही झोपत ना ती, ते कार्टूनच पाहणार आहे, ऐकत नाही ना ते.
ते झोप येता वरती.
ऐकलं तर मग करायला. निहू, आज निहूची लवकर नहुणं झाली आहे ना निहू?
हो बेटा, ते तसं नाही करू.
हो मग काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? झोप येते? झोप ना मग, पप्पा झोपून देतात ना. हम्म, झोपणार नाही आहे किती? हम्म, हे पहा, हे असंच असते. दोन मिनटं हिच्या समोर उभी राहिली की झालं काम हिचं. कळलं का?
एक
जा पप्पाजवळ जा.
एक कार्टून, एक कार्टून इकडे.
हम्म, हम्म. काय आता इथंच तर मी. हम्म, हो बेटा, झालं ना, झाले ना कामं. घर पुसून घेतलं, निर्मात कपडे धुवायला टाकून दिले.
आता निहूला घेऊन बसते थोडा वेळ, कारण की आज आम्ही स्वयंपाक बनवणार नाही आहे. म्हणजे मी आजचा मेन्यू आहे वडापाव. यांची फरमाईश आहे की आज वडापाव कर. आणि तसं पण कसं आहे, सर्व तोंड खराब झाले नाही, चव तोंडाला काहीच नाही आहे. भाजी पोळी खा की काही खा, तोंडाला चव नाही आहे. म्हणून मग आज आम्ही वडापाव, हां तर म्हणून मग आज आम्ही वडापाव बनवणार आहोत दोघं मिळून.
चव होते जास्त.
काही हेल्प करसाल ना की मलाच करावं लागेल वडापाव?
मला मी काय हेल्प करणार आहे, मला काही येतच नाही यातलं तो. हा, मी वडा पावमध्ये टाकून देणार करून चटणी वगैरे लागून
हां बरं ठीक आहे, तेवढी चालते. हां हां तेवढं चालते मला, तेवढे करून दिलं चालते. कारण की मग मी आहे ना गरम गरम तिकडे बनवणार, तुम्ही इकडे पावमध्ये.
गरम गरम खाणार.
हो काय, तुम्ही खायचं काम करसान का?
खायचं काम करणार नाही मी.
बरं ठीक आहे ना.
हे ना बेटा, खायचं काम करू आपण
हम्म हो का नाही,
मस्त चटणी वगैरे लावून.
हो तुम्हाला तेवढंच काम आहे दोघांना.
आम्ही मस्त तो पाव अर्धा कट करणार, वडा त्याच्यात टाकणार, प्रेस करणार, चटणी वगैरे लावणार,
हां हां मग खासा. बर नेऊ पडशील ना बाबा, नेहू
खाणार. औ आमचं
तू पण वडापाव खाणार आहे है ना नेहू?
येस, आम्ही वडापाव खाणार, आम्ही खाणार, आम्ही खाणार.
तर आता मी आहे ना आलू बरं ठीक आहे. तर <laughs>
ये ये ये.
हो का, बरं ठीक आहे ना.
औ
तर मी आलू सकाळीच उकडून घेतले होते, म्हणजे आता पावणे दहा वाजले. तर झाडझूड करून घेतली, चहा बनवून घेतला, चहा पिऊन झाला होता आमचा.
नाही नाही
त्याच्यानंतरच मग मी आहे ना ही उठण्या अगोदर आलू उकडून घेतले होते, कारण की हे कुकरच्या शिट्टीला भेटे म्हणून. तर आता आलू थंड झालेले आहेत, तर म्हटलं काय करा, तर तिथपर्यंत मग मी घर पुसून घेतलं, कपडे धुवायला टाकून दिले. हां आणि आता हिला थोडा वेळ झोपून देते, कारण की आता हिची आंघोळ झाली तर तयारी तर ही करू देत नाही, कारण की तयारी म्हणजे काय, हिच्या डोक्याला फक्त तेल लावणं आणि पावडर लावणं असते, तयारी काय करणार आहे नाही. मला इंस्टावर कमेंट आली होती की बा तू तुझ्या मुलीला अशी का ठेवते. आता मी तिची तयारी छान करून देत असते, पण ती इतकी मस्त्या करते की तिची तयारी राहत नाही. माझीच तर राहत नाही, मी एवढी तयारी करते तरी माझीच तर तयारी राहत नाही, तिची काय राहणार आहे. आणि मुलांचं मुलांचं कसं असते, मुलांना कितीही छान तयारी करून दिली ना तर ती दोन मिनिटे शांत राहत नाही आणि तयारी खराब करून टाकतात. आणि आता तर न्यूची आम्ही टकली केली, तर न्यूला भांग करून द्यायचं काही कामच नाही आहे, नुसतं तिच्या डोक्याला तेल लावायचं आहे. काय काय कशी पाहते ती पा.
नाही हो.
आज न्यूला टिकूच नाही लावला कडे, मी विसरली आज टिकू लावणं. न्यू टिकू लावायचा आहे, न्यू कुंकू लाव मला. आमची न्यू कुंकू खूप छान लावते. न्यू कुंकू लाव, टिकू लाव, टिकू मला. टिकू कसे लावतो तू टिकू? टिकू काळाचा नाही आहे ते. हा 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 असं लावायचं असतं. हा कुंकू कुंकू लावायचं असते. हा असं काढू नाही, टिकली नाही काढू माझ्या डोक्याची नाही. तर निहू मस्त आम्हाला हळदी कुंकू कसा तिने एक दोन वेळा पाहिलं होतं, तर तेव्हापासून ती आहे ना हळदी कुंकू लावत आहे. काय हा हा काढू पा काढली की. अरे यार, या मुलांचा प्रॉब्लेम हाच असतो माहिती आहे का, आईच्या डोक्यावरची टिकली गायब होते. अरे कुठे गेली रे? हा लागली. <laughs> नाही हो,
म्हणजे एक वेळा पाहायला की तर बसा करून पाहते.
हा ती टिकलीच काढून फेकत आहे. दिवसातून दोन तीन टिकल्या तर मला लावाच लागते मग ते डोक्याला. काय झोपते ना, तर चला नेवरा झोपून देते मी. तिने कुंकू लावणं केव्हा पाहिलं होतं? गड्या वटपौर्णिमेच्या दिवशी आम्ही हळदी कुंकू तिथं लावलं ना सर्वांनी, तर हे होती ना तिथं, तर तेव्हापासून ती तशीच करते. नेहा नो बरं ठीक आहे, लाव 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 कुंकू लाव कुंकू लाव. टिकली काढायची नाही, कुंकू लाव, टिकली नाही काढायची, टिकली नाही काढायची. पप्पा पडतील नाही तर. <laughs> नाही हा पप्पा खाली पडतात मग डुबुक्कनी. का नाही? हा हो काय पाहिजे डॅडी?
अ
काय काय पाहिजे मग?
अ अ
पडली new. New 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 कशी पडत असते न्यू अशी, न्यू अशी पडते. <laughs> न्यूच्या मस्त अशा सुरू असतात. न्यू कशी पडते न्यू तू? धुबुक्कनी. न्यू न्यू कशी पडते तू? हा पप्पालाही लावते हळदी कुंकू लावून दे. हा मलाही लावते. बरं ठीक आहे लाव, जा लावलं जा. हा हा कोणाकोणाला लावते तू?
कुकू
पप्पाला आणि मलाच लावत आहे. तर चला आता न्यू आहे तिच्या पप्पाजवळ मस्त्या करत आहे, तर तिथपर्यंत मी माझे इकडचे कामं करून घेते.
ये
मशीनमधले कपडे झाल्यानंतर मग बाहेर टाकून देणार. गरम इतकं वातावरण होत आहे, अरे बापरे, बाहेरचं वातावरण खूप गरम आहे. ऊन तर नाही आहे, बद्दलच आहे, पण हवा नाही आहे, त्याच्यामुळे गरमी खूप होत आहे. तर आता बटाटे मी मगाशी उकडून घेतले होते, याचे साल काढायचे राहिले, तर साल काढून घेते. आणि इथे मिरच्या घेतलेल्या आहेत मी ठेचा बनवण्यासाठी.
झालं का रेडी?
हां हो झालं, सॉरी झालं. इथे वडे काढून घेतलेले आहेत, पाव रेडी आहे आणि इथे चटणी पण बनवून घेतली जी तुम्हाला आवडते ती. फक्त ग्रीन चटणी राहिली बनवायची, मग ती बनवायची ती राहू दे.
हम्म हम्म, सध्या राहू दे आता, आता भूक लागलेली आहे.
बरं बरं ठीक आहे, मग काढून घेऊ.
हम्म.
हे आता आवरून घेतो म्हटलं. आधी तुम्हाला देऊन देतो खायला.
पप्पांना फोन केला होता?
नाही पप्पांना फोन आताच तर झाले.
हम्म.
हं बरं ठीक आहे, बोलून घ्या पप्पांना, सर्व सोबत खाल्लं जाते, सर्वजण सोबत बसून जाऊ आपण.
चल मग पप्पांना फोन करून देऊ, त्यांना पण बोलावून घेऊ. हम्म.
हे तिकडेच ठेवू का मग?
हा तिकडेच घेऊन घे ना.
पाव काढून घेतो ना ताटामध्ये.
ठीक आहे.
तर आता इथे पप्पा आलेले होते, तर पप्पांना आणि त्यांना वडापाव खायला दिला मी. आणि निहू झोपलेली होती, तर मी विचार केला की सर्व अगोदर यांना इथलं किचन आवरून घेते, म्हणजे कसं आहे ती उठल्यानंतर मग ती मला किचनमध्ये दोन मिनटं पण थांबू देत नाही, तिला मग मला घेऊनच बसावं लागते. म्हणून मग मी यांना जेव्हा पण किचनमध्ये यायचं असलं ना तिला अगोदर कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतून देते आणि मग मी किचनमध्ये येते. कारण की काय माहिती तिचं काय प्रॉब्लेम आहे, मी जेव्हा पण किचनमध्ये काम करायला येते ना ती माझ्या मागच येते आणि तिचं रडणं सुरू होऊन जाते. तर म्हणून मग आता ती झोपलेली आहे, तर विचार केला लवकर लवकर इथलं सर्व आवरून घेते. त्यानंतर मग मी पण गरम गरम वडापाव खाते, कारण की खूप दिवस झाले मी पण वडापाव खाल्ला नव्हता. आणि कसं आहे वातावरण बाहेरचं खूप छान होतं आणि यांना पण आज वडापाव खाण्याची इच्छा झाली होती, तर म्हणून मग आता मस्त गरम गरम वडापाव बनवले, यांना अगोदर दिले दोघांना खायला. तर या यांनी मला म्हटलं की बा तू पण ये, पण मी म्हटलं नाही, मला अगोदर किचन आवरू द्या, त्याच्यानंतर मग मी शांततेनं वडापाव खाणार. चला तर मग आता गॅस ओटा पूर्ण क्लीन करून झालेला आहे, फक्त आता थोडेसे भांडे राहिले होते घासायचे. तर विचार केला की बा आता गॅस ओटा तर क्लीन करून झालेला आहे, तर भांडे पण घासून घेते. म्हणजे कसं आहे भांडे वगैरे घासून झाल्यानंतर मग कसं आहे शांततेने मग मी वडापाव खाऊ शकते. चला तर मग फ्रेंड्स या सर्वजण गरम गरम वडापाव खायला. इथे दोन पाव घेतलेले आहेत मी, त्याच्यामध्ये वडे टाकून दिले आणि जे चटणी बनवलेली होती यांच्यासाठी ती पण त्याच्यामध्ये ॲड केली. तर इथे हिरवी मिरची घेतलेली आहे मी खायला, कारण की पावसोबत त्यांना हिरवी मिरची खायला खूप छान लागते. तर निहू तर झोपलेलीच होती, माझे सर्व कामं झालेले आहेत. तर निहू आज तर खूप वेळ झोपली नाही, तर ती ना दहा पंधरा मिनिटामध्ये उठून बसते. तर या सर्वजण मस्त गरम गरम वडापाव खायला. तर मग आता वडापाव खाऊन झालेला आहे आणि पप्पांना आणि यांना पाहिजे होता चहा, म्हणून मी आता गंजामध्ये चहा ठेवून दिला. चहा झाल्यानंतर मग आम्ही मस्तपैकी गरम गरम चहा घेऊ. आणि इथे माझी मुलगी पण उठलेली आहे निहू, तर तिचं खेळणं तर वेगळंच असते. इतके सारे खेळणे असल्यावरही मी माहिती का लिंबू आणि कोणतं पण एखादं झाकण वगैरे घेते आणि त्यासोबत खेळत राहते. बघू शकता आता पण तिने ना डब्यात म्हणजे डब्याचं झाकण घेतलेलं आहे खेळण्यासाठी. कशासोबत खेळते पण तिचे जेवढे मोठे खेळणे आहेत त्या खेळण्यासोबत ती अजिबात खेळत नाही, नुसतं कोणतंही काही घेते कशी खेळत राहते. तर चला आता चहा झाल्यानंतर मग इथे काल बाबांनी म्हणजे माझ्या बाबांनी शेंगा पाठवलेल्या आहेत भुईमुगाच्या. तर याला माती खूप होती, तर ह्या शेंगा आहे ना थोडंसं धुवून घेतल्या मी, थोडंसं राहिल्या होत्या कारण की निहू उठली ते म्हणून मी निहूला घेऊन बसले. तर आता बाकीच्या शेंगा आहेत ना ह्या स्वच्छ धुवून घेते आणि थोडा वेळ ते झरासाठी ठेवते, म्हणजे कसं आहे पाणी निघाल्यानंतर मग याला आम्ही चार पाच वाजता भाजून खाणार आहोत. तर बस आता चहा होऊ देते. बाकी तर आता सर्व झालेलं आहे, भांडे घासून घेतले. निहू जिथपर्यंत झोपलेली होती तिथपर्यंत लवकर लवकर सर्व कामं मी करून घेतलेले आहेत. तर बस आता तिचं थोडंसं तिला खायसाठी बनवते आणि त्या मग तिला खायला देते मी. आता कुठे गेली, खेळायला गेली वाटते आता. चला तर मग फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.